नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. आपण अनेक वेळा घरामध्ये पाव आणतो आणि ते उरतात, तर आपण त्या उरलेल्या पावापासून आज मी तुम्हाला खूप छान आणि जबरदस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता आणि झट नाश्त्यासाठीही तयार करू शकता. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर रेसिपीला लागणारे साहित्य पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या जास्त तिखट नाहीये, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे तिखट मिरच्याचाही उपयोग करू शकता. त्याचबरोबर अद्रक आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं आणि एक मीडियम साईजचा टॅमॅटो, त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. आता हे सर्व वाटण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. फक्त कढीपत्ता वाटायचा नाहीये, आपण तो फोडणीमध्ये यूज करणार आहोत. आणि जास्त सामान मी इथे घेतलेला नाहीये. एवढ्या साहित्यापासून आपला नाश्ता हा खूप चविष्ट आणि अप्रतिम तयार होतो. त्याचबरोबर मी इथे 5 ते 6 उरलेले पाव घेतलेले आहेत. हे पाव एक दिवसा अगोदरचे मी घेतलेले आहे. 2 ते 3 दिवसाचे पाव उरलेले घ्यायचे नाहीयेत, कारण की पावला हा वेगळा स्मेल येतो, म्हणून आपला नाश्ता खराब होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मी हे पाव छोट्या छोट्या आकाराचे तोडून घेतलेले आहेत, म्हणजे जास्त मोठेही नाही आणि छोटेही नाही, जास्त बारीक तुकडेही करायचे नाहीये, नाहीतर आपला नाश्ता हा जास्त एकमेकांना चिकटला जातो. म्हणून अशा मोठ्या आकाराचे पाव मी सर्व 5 ते 6 तोडून घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण एका मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहोत. त्यात आपण हे सर्व वाटण टाकून वाटून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर हिरवी मिरची आणि त्याचबरोबर टमॅटो, कांदा, अद्रक आणि लसण घालून आपण त्याची छान अशी बारीकसर पेस्ट करून घेणार आहोत. आता सर्व साहित्य मी हळूवार पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचे आता झाकण बंद करून आपण छान व्यवस्थित फाईन अशी पेस्ट करून घेणार आहोत. यामध्ये पाण्याचा उपयोग केलेला नाहीये, यात पाणी घालायचे नाहीये. अशा पद्धतीने मी हे वाटण करून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा प्रकारे आपल्याला छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत आणि छान त्याला व्यवस्थित आपण चमच्याच्या साहाय्याने एकत्रित करून व्यवस्थित बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये 1 ते 2 चमचे आपण तेल घालणार आहोत.
तेलाचा वापर यामध्ये जास्त करायचा नाही, 2 किंवा 3च चमचे तेल मी यात घातलेले आहे. आणि तेल व्यवस्थित कडकडीत तापले की लगेचच आपण सर्वात अगोदर 1 चमचा मोहरी घालून घेणार आहोत. आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेचच त्यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत. आणि कढीपत्ताही छान असा त्या तेलात ब्राऊन झाला की लगेच आपण वाटण करून घेतलेले सर्व मसाला हा तेलात सोडून घेणार आहोत. हळूवार पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे, कारण की तेल हे तापलेले आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मसाला या तेलात घालून घेतलेला आहे. आणि आता चमच्याच्या साहाय्यानं सर्व एकजीव मसाला आपण करून घेणार आहोत आणि व्यवस्थित असा तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. आता सर्वात अगोदर यामध्ये मी 1 चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा लाल मिरची पूड घातलेली आहे. जर तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर लहान मुलांसाठी हा नाश्ता तयार करायचा असेल तर तुम्ही मिरचीचा वापर हा कमी करा. 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण छान हा मसाला तेलात फ्राय करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त अर्धा ग्लासच पाणी घालून आपण हा मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाला हा एकजीव करून घेणार आहोत. यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये, फक्त अर्धाच ग्लास मी यात पाणी घातलेले आहे. आणि आता थोडी उकळी फुटली की लगेचच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाला हा आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि सर्व मसाला हा एकजीव झाला की आपण या पाण्याला व्यवस्थित अशी 2 ते 3 मिनिटापर्यंत उकळी काढून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे, मी तुम्हाला दाखवतही आहे. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्यवस्थित एकत्रित करून घेऊया, म्हणजे थोडेसे घट्टसर हे पाणी आपण उकळून घेणार आहोत. आणि व्यवस्थित हे पाणी उकळले की लगेचच त्यामध्ये आपण तोडून घेतलेले सर्व पावचे तुकडे घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि आता सर्व पावचे तुकडे घातल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व मसाल्यामध्ये पाव हे एकत्रित करून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाला हा पावाला व्यवस्थितपणे लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपण पाव आणि मसाला सर्व एकजीव करून घेणार आहोत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता तुम्ही पाहू शकता मी सर्व पाव आणि मसाला हा व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. काही पावांना आपला मसाला लागलेला नाहीये, कारण आपण मसाल्यामध्ये पाण्याचा वापर हा कमी केलेला होता. अशाच पद्धतीने आपण हा मसाल्यामध्ये पाणी कमी घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून मसाल्यामध्ये हे पावचे तुकडे थोडेफार असे दिसायला पाहिजे.
पावाचे तुकडे थोडे मोठे ठेवल्यामुळे ह्या नाश्त्याला खूप छान आणि जबरदस्त चव येते. मी तुम्हाला दाखवतही आहे. खूप छान आणि मस्त हा नाश्ता तयारही झालेला आहे. त्याचबरोबर पाव हा पटकन पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपण या नाश्त्यामध्ये पाण्याचा वापर हा कमी करणार आहोत. जर पाणी जास्त घातले तर हा नाश्ता गजगज तयार होतो आणि सर्व पाव हे एकमेकांना चिटकल्या जातात. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये पाणी व्यवस्थित असे घालणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटापर्यंत छान आपण ह्या नाश्त्याला वाफ काढून घेऊयात आणि त्यावर आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. खूप छान आणि जबरदस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला हा सर्व करून दाखवत आहे. अशा पद्धतीने मी एका थाळीमध्ये हा नाश्ता काढून घेतलेला आहे. या नाश्त्याची चव वाढवण्यासाठी आपण बाजारामध्ये जी बारीक शेव अवेलेबल असते, म्हणजे आपण भेळपुरीमध्ये जी शेव खातो त्या शेवचा वापर आपण यामध्ये करणार आहोत. शेव घातल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण घालून घेणार आहोत आणि खूप छान आणि जबरदस्त चविष्ट हा नाश्ता तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा नाश्ता एन्जॉय करू शकता. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे आणि जर आता घरात कधी पाव उरले तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही हा नाश्ता सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता. तयार आहे आपल्या जबरदस्त आणि चविष्ट पावची नवीन रेसिपी. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.